नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण उच्च न्यायालयाचा निकाल स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. रोजंदारी तत्वावर 240 दिवस पूर्ण झाल्याने सेवेत कायम, उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार असून डेली बेसिक एम्प्लॉईज पेमेंट रोजंदारी तत्वावर 240 दिवस पूर्ण झाल्याने सेवेत कायम करण्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय माननीय उच्च न्यायालयाने दिला. यामुळे माहे नोव्हेंबर 1983 पासून सेवेत काम कायमस्वरूपी सामावून मजुराची थकबाकी 6 महिन्याच्या आत अदा करण्याबाबत आदेशित केले आहे. त्यानुसार आता दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आणि शासन निर्णय जो निर्गमित केला तो रोजंदारी तत्वावर 240 दिवस पूर्ण झाल्याने त्यांना सेवेत कायम करण्याचा महत्त्वपूर्ण न्यायालयाचा हा निकाल असून रोजंदारी तत्वावर पूर्ण 204 दिवस झाल्यानंतर त्यांना सेवेत समायोजनाच्या बाबतीत हा उच्च न्यायालयाचा निर्णय आहे. आणि या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. तालुका फळरोटिका आंधळगाव, जिल्हा भंडारा येथे रोजंदारी तत्वावर काम करणारे श्री आनंदराव गोविंद कारमोरे यांनी रोजंदारी तत्वावर 240 दिवस पूर्ण काम केल्याने सेवेत कायम करण्याबाबत माननीय औद्योगिक न्यायालय भंडारा येथे केस दाखल केली होती आणि त्या संदर्भामध्ये माननीय औद्योगिक उच्च न्यायालय भंडारा यांनी दिनांक 2/4/2012 रोजी शासनाचे विरोधात न्याय निर्णय देऊन अर्जदार श्री कारमोरे यांना माहे नोव्हेंबर 1983 पासून शासन सेवेत कायमस्वरूपी सामावून मजुरीची थकबाकी 6 महिन्याच्या आत अदा करण्यास आदेशित केलेले आहेत. आणि माननीय उच्च न्यायालयाने माननीय औद्योगिक न्यायालय भंडारा यांनी दिलेल्या न्याय निर्णयाच्या विरोधात उच्च न्यायालयात नागपूर येथे शासनाच्या वतीने रीट दाखल याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 20/7/22 रोजी न्याय निर्णय देऊन माननीय औद्योगिक न्यायालय भंडारा यांचा दिनांक 2/4/12 निकालात ऑपरेटिव्ह पार्ट म्हणून मुद्दा क्रमांक 2 व मुद्दा क्रमांक 3 फार्मसी ऐवजी रेग्युलेशन्स असा शब्द प्रयोग करून मॉडिफाय केला आणि उर्वरित भाग कायम ठेवून सदर याचिका निकालात काढली असून त्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिनांक 20/7/2022 रोजी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करताना श्री कारमोरे यांना माहे नोव्हेंबर 83 ते दिनांक 22/8 2022 पर्यंत श्री कोरमोरे हे कामेवर रुजू होईपर्यंत रोजंदारी तत्वाप्रमाणे मजूरप्रमाणे नोव्हेंबर 1983 पासून दिनांक 22/8/2000 पर्यंत मजुरीची थकबाकी फरकाची रक्कम 10,29,885 रुपये अदा करण्यास मान्यता दिलेली असून याबाबत पूर्णपणे शासनाने ही रक्कम अदा करावी अशा प्रकारची मान्यता दिली आहे आणि सदर बाबतीत त्यांनी शासन निर्णय सुद्धा निर्गमित केलेला आहे आणि त्यानुसार आपण त्याची संपूर्ण माहिती यामध्ये पाहिलेली आहे. आणि म्हणून याकरता आपण हा उच्च न्यायालयाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाची आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये Link देणार आहोत. तरी आपणास मित्रांनो आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.